हाय हॅलो नमस्कार, मी शीतल आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर वसंत पंचमी केव्हा आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत वसंत पंचमीचा उत्सव साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्वही वेगळे आहे. पंचमी तिथी चौदा फेब्रुवारीला असून हा पवित्र उत्सव देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित असतोय. वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वीतलावर अवतरली. माघ महिन्यातील पंचमी सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. वसंत ऋतूही याच दरम्यान बहरत असल्यामुळे या पंचमीला वसंत पंचमी म्हटले जाते. विद्येची देवता सरस्वती. सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. वसंत पंचमी साजरी कर करण्याला हिंदू धर्मात अनेक मान्यता आहेत. वसंत पंचमीच्या दिवशी विद्येच्या साधनेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सरस्वती देवीची आराधना केली जाते. ही आराधना करण्यासाठी शुभ फल प्राप्त होण्यासाठी या दिवशी काही खास कामे सांगितलेली आहे. वसंत पंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी? वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करावे. पिवळी कपडे परिधान करावीत. त्यानंतर पिवळ्या आसनावरच बसून सरस्वती देवीची पूजा करावी. पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फुले वापरावी. वसंत पंचमीला एकशे आठ पिवळी फुले वाहिल्याने विशेष लाभ मिळतो. सरस्वती स्तोत्रांचे पठण करावे. सर्व प्रकारचे ऐश्वर, ज्ञान, विद्या, बुद्धी यांच्या प्राप्तीसाठी वसंत पंचमीचे पर्व शुभ मानले जाते. वसंत पंचमीच्या दिवशी आई वडिलांनी मुलांसाठी करण्याचे उपाय. या दिवशी सरस्वती प्रकट झाल्याची पौराणिक मान्यता आहे. ओम ह्रीं ऐ ह्रीं सरस्वते नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी वही, पुस्तक, लेखणी यांचे पूजन शुभ मानले जाते. या पूजनामुळे स्मरणशक्ती चांगली होते. सरस्वतीच्या पूजेमध्ये केशर आणि पिवळ्या फुलांचा वापर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार या वस्तूचा उपयोग गुरुला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. यामुळे ज्ञान आणि धनवृद्धी होते. वसंत पंचमीच्या पूजेला बुद्धीचा प्रसाद अर्पण करण्याची पद्धत आहे. विद्यारंभ करण्यासाठी वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी श्री सरस्वती देवी पूजन सर्व विद्यार्थ्यांनी करावे. आई वडिलांनी मुलांच्या जिभेवर ए हा मंत्र सोन्याच्या काडीने किंवा बोटाने मधात बुडवून काढावे. तसेच विद्यार्थ्यांनी ए मंत्राचा जप करावा. मुलं अभ्यास करत नाही. वसंत पंचमीच्या दिवशी आई वडिलांनी मुलांसाठी करा हे उपाय, वर्गात कायम करतील टॉप. विद्येची देवता सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. वसंत पंचमी साजरे करण्यासाठी हिंदू धर्मात अनेक मान्यता आहेत.
पौराणिक कथेनुसार वसंत पंचमी आणि सरस्वती पूजन करण्यामागे अत्यंत रोचक कथा आहे. अशी मान्यता आहे की सृष्टी रचयिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्याची रचना केली होती, तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते. वातावरण अगदी शांत होतं, ज्यात कुठलीही वाणी नव्हती. हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते. तेव्हा ब्रह्मदेवांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडलातून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले. धर्तीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली. त्या देवीच्या एका हातात वीणा, दुसऱ्या हात वर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होती. ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला, तेव्हा वीणाच्या सुरामुळे पृथ्वीवरील सर्व जीव-जंतूंना वाणी प्राप्त झाली. त्या क्षणानंतर देवीला सरस्वती म्हटले गेले. त्या देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली. वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. या देवीला बागीश्वरी, भगवती, शारदा, वीणावादिनी आणि वाग्देवी यासह अनेक नावे आहेत. संगीताची उत्पत्ती. तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जातं. यामागील एक पौराणिक कथा देखील आहे की सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती. देवी सरस्वतीने जेव्हा कृष्णाला बघितले तेव्हा देवी त्यांचा रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला पती रूपात प्राप्त करू इच्छित होती. ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्याने स्वतःला राधाप्रती समर्पित असल्याचे सांगितले. परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील. हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली. ओम सरस्वते नमः या मंत्राचा जप करत लोक आज पृथ्वीतलावर देवी सरस्वतीला आज पूजत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.